मित्रांनो आपण आज भेट देणार आहोत महाराष्ट्रातील इतिहास निसर्ग आणि साहस एकत्र एकत्रायला मिळणार कुशीत वसलेला हा घाट डोंगर दऱ्यांचाच नाही तर महाराष्ट्राचा इतिहास सांगणार आहे जुन्नर तालुक्यातील नाणेघाट हे एक नैसर्गिक ने खिंड येथून जुने व्यापारी मार्ग वापरले जाते नाणे म्हणजे नाणे घाट म्हणजे डोंगर डोंगरावरून व्यापारी खाली नाणे नाणे असत त्यामुळे घाट देखील जाऊ पूर्व सातवन राजांनी येथून व्यापारी मार्ग वापरण्यास सुरुवात केली सातवन राजातील काळातील वैभवशाली व्यापार पद्धत आजही येथे देखील आढळण्यास येतात येथे कोरलेल्या ब्राह्मलिपीत देखील सातवन राजाचे येथील जी व्यापारी पद्धत होती ती इथे दिसून येते नाणेघाट हे ट्रॅकिंग आणि निसर्गप्रेमींसाठी स्वर्गच आहे पावसाळ्यात धबधबे दब हिरव्यागार दरी खेळती ढग ही मंडळी मनाला भारावून टाकतात ट्रॅकिंग करताना तुम्हाला येथील प्राचीन गुफा प्राचीन मार्ग किंवा प्राचीन व्यापारी मार्ग हे देखील इथे पाहायला मिळतात जर तुम्हाला नाणेघाटला जायचं असेल तर पुणे मुंबई महामार्गावरून तुम्ही सहज जाऊ शकता पुणे हे एकशे वीस किलोमीटर इथून आहेत तर मुंबई एकशे साठ किलोमीटर नाणेघाटपासून येते जुन्नर मार्गे तुम्ही गाडींना देखील जाऊ शकतात जर तुम्हाला ट्रॅकिंगची आवड असेल तर तुम्ही घाटातून पैपई देखील जाऊ शकतात नाणेघाट म्हणजे इतिहास निसर्ग आणि साहस याचं अनोखं मिश्रण जर तुम्ही इथे अजून गेला नसाल तर नक्कीच भेट द्या आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा जे महाराष्ट्र पब्लिक